उधार पेट्रोल टाकण्यास नकार देणाऱ्या चंद्रमणी महेंद्र जाधव या पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या तरुणाला गावातीलच सनी कोळी व त्याच्या मित्राने बेदम मारहाण केल्याची घटना न्याळोद येथे घडली आहे. यात मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या जाधवच्या नातेवाईकाला देखील गावगुंडांनी मारहाण केल्याने पीडित कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे धाव घेत गावगुंडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मारहाण प्रकरणी सोनगीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्यापपर्यंत सोनगीर पोलिसांनी सनी कोळीसह त्याच्या साथीदाराला अटक न केल्याने पीडित कुटुंबियांनी न्यायासाठी एसपींकडे जात कैफियत मांडली आहे. यात कैफियत मांडत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी पीडित कुटुंबियांसह न्याळोद गावातील ग्रामस्थ व धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 25/5/2025 रोजी न्याळोद येथील इंडियन ऑइल पंपावर एका दलित तरुणाला, चंद्रमणी जाधव या दलित तरुणाला न्याळोद येथील वाळू तस्कर सनी कोळी व त्याचा सहकारी किरण पाटील याने उधार डिझेल न दिल्याच्या रागातून त्याला जातीवाचक शिवीगाळ केली व त्याला बेदम मारहाण करण्यात आली व पीडित चंद्रमणी जाधवने त्याचे मामा व त्याच्या घरच्यांना बोलवले असता त्याचे मामा गौतम आयरे व त्यांचा मुलगा प्रदीप आयरे याला देखील आरोपी सनी कोळी व प्रदीप पाटील यांनी चाकूने वार करत त्यांना गंभीर दुखापत करण्यात आलेली आहे. या संदर्भात 26/5 रोजी सोनगीर पोलीस स्टेशनला आरोपींच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे, परंतु त्या आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. हे आरोपी अजूनही वाळूची तस्करी रोज करत आहे आणि त्या वाळू तस्करीचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.